पहा, आज आपण इंग्रजी स्पेलिंग म्हणजे अल्फाबेटिकली स्पेलिंगचा आपण काय करणार आहोत? सराव घेणार आहोत. तर जो विद्यार्थी सगळ्यात जास्त शब्द सांगेल तो विद्यार्थी विजयी ठरणार आहे. चल कल्याणी.
A N T A double P L E A E R O P L A N E A U G U S T A N K E L.
चल पुढचा पाच सांगितलं तिथली.
B O Y boy, B A T bat, B A N A N A banana, B O double L ball.
चल पुढची, थांबायचं नाही.
C A T cat, C O C K clock, C U P cup, C A T cat.
चल पुढचा.
D O G dog, D U C K duck.
चल पुढचा.
E L E P H A N T elephant, E Y E E A R ear, E double G E E E I G S T eight, E E A R E E I E E E E E Y E A G E L eagle.
पहा, या ठिकाणी कार्तिकीनी आठ सा शब्द सांगितले आहेत. कार्तिकी या ठिकाणी जिंकलेली आहे.
I am win.